हा व्हिडिओ नीट पहा. व्हिडिओमध्ये दिसतं की एक वृद्ध महिला रस्त्याच्या कडेला पंत्या विकण्यासाठी बसलेल्या आहेत. दिवसभर त्यांनी ग्राहकांची वाट पाहिली, पण एकही पंती विकली गेली नाही. अखेरीस त्या निराश झाल्या. तेवढ्यात दोन पोलीस अधिकारी तिथे येतात आणि त्यांनी केलेली कृती पाहून लोकांचं हृदय भरून येते. त्या दोन्ही पोलिसांनी आजीकडील सर्व पंत्या विकत घेतल्या. भाऊक झालेल्या त्या आजी म्हणतात, दिवसभर कोणीच आलं नाही, पण हे अधिकारी आले आणि माझे सर्व दिवे घेतले. देव त्यांना आशीर्वाद देवो, त्यांना दीर्घायुष्य लाभो, असं म्हणताना त्यांचा आवाज थरथरतो. पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना एक हजार रुपयांची मदत केली. ही घटना पाहून अनेकांनी पोलिसांच्या दयाळूपणाचं कौतुक केलंय. सोशल मीडियावर लोक म्हणत आहेत, अशा छोट्याशा पण मनापासून केलेल्या कृतीचं खरं दिवाळीचं सौंदर्य आहे. जिथं बहुतेक लोक दुर्लक्ष करतात, तिथं या अधिकाऱ्यांनी माणुसकी दाखवली. हा व्हिडिओ शेअर करताना एका पेजनं लिहिलंय, या धनत्रयोदशीला आजींना पंत्यांना कुणी विकत घेत नव्हतं, पण हे पाहून स्टेशन ऑफिसर विजय गुप्ता यांनी सर्व पंत्या विकत घेतल्या. त्यांच्या या कृतीनं फक्त तिचं दुकानच नव्हे, तर तिचं मनही उजळलं. चला, या सणासुदीच्या काळात आपण स्थानिक कारागिरांना पाठिंबा देऊ आणि मेड इन इंडिया वस्तू खरेदी करू.